हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या आहेत आमच्या वहिनी, आठवले वहिनी, आमच्या बाजूनच राहतात आणि शेजारी आहेत, पण शेजारींपेक्षाही जास्त आमचं नातं आहे. आणि त्यांनी आज मला जेवायला सांगितलं. <laughs> पनीरची भाजी केली आहे त्यांनी. मला खूप इच्छा होती माझी की ताई वहिनीकडून, वहिनीच्या हातची पनीरची भाजी जेवण्याची. आणि वहिनीकडे मी दुसऱ्यांदा जेवण करायला आली. याच्या आधी पण आली होती, त्या दिवशी दाल फ्राय केली होती ना वहिनी? दाल फ्राय केली होती. आणि हा आहे दादू, वहिनींचा मुलगा आहे आणि खूप छान. आणि स्वानंदी घरी आहे. हाय, <laughs> खूप टॅलेंटेड आहे. आणि हे आहेत दादा, जेवण करत आहेत. तर चला, आता आपण जेवण करूया, मग भेटू. वहिनींनी खूप टेस्टी अशी पनीरची भाजी केली होती. मला इतकी आवडली आणि खूपच रेस्टॉरंटपेक्षाही टेस्टी होती. खूप टेस्टी होती. जेवढी तारीफ करावं तेवढी कमीच आहे आणि मला खूप आवडली होती. भरपूर पोट भरून मी मस्त जेवण केलं. चला, खूप छान असं टेस्टी जेवण झालेलं आहे. बाय. आता आम्ही चाललो. उद्या मी जाणार आहे, म्हणून वहिनींनी आम्हाला आज जेवायला सांगितलं होतं मला. चला वहिनी, आता हा उद्या जाईल मी. चला, खूप टेस्टी जेवण होतं. एक नंबर भाजी केली होती वहिनीनं. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बघा, स्वानंदीचा मामा आलेला आहे आणि <laughs> स्वानंदी बघा कशी त्याची तोंडच बरबडत आहे नुसतं. बघू तुम्ही. मामाचं तोंड कोणी पकडलं पिल्लू? कोणी पकडलं मामाचं तोंड? आ! असं बरबडलं. अरे बापरे, किती नको. कसं पिल्लू, कसं? तात्या विंचू सारखं नुसतं तोंडच वरवडणं चालू आहे आमच्या मॅडमचं, मामाचं. आणि खूप मामासोबत खेळणं चालू आहे भयानक. अरे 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 अरे, नाक पकडून ठेवलं. <laughs> चला, आता आज माझा भाऊ आलेला आहे जबलपूरवरून. त्याच्या सुट्ट्या घेऊन आला आहे तो 5-6 दिवसाच्या. आणि आताच आला तो जस्ट. आणि बस आता आंघोळ वगैरे केली, आता जेवण करते आणि आराम करते. रात्रभराचा प्रवास करून थकलेला आहे तो आता आणि पिल्लूसोबत खेळून तो थोडासा थकवा घालवत आहे. तर चला, बघ कसे, बघ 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 बघ. कसे खेळतात पिल्लू, कसे खेळतात. विठ्ठल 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 विठ्ठल. आणि नंतर आम्ही गेलो अंगणवाडीमध्ये. पिल्लूचं वजन करायचं होतं आणि अंगणवाडीमध्ये इतके छान मुलं खेळत होते आणि पिल्लू इतकी एन्जॉय करत होती, खूपच सुंदर. आणि इतकी छान रंगवलेली होती अंगणवाडी. इतकी छान छान चित्र होते, खूपच छान, तुम्ही बघू शकता. आणि नंतर आम्ही घरच्या घरी कलाकारी केली आणि पिल्लूची कटिंग ही घरीच ट्रिमरने करून दिली माझ्या भावाने आणि माझ्या भावाचं टकलू मी करून दिलं, म्हणजे त्याने बाळाचं करून दिलं आणि मी त्याचं करून दिलं आणि खूप छान दोघंही मामा भाची टकलू टकलू करून दिले. पिल्लू रडत होती, जास्त नव्हती रडत पण थोडीफार रडत होती. आणि छान आधी तिची मशरूम कट केली पण नंतर टक्कलच केलं. तर आतापर्यंत ज्या क्लिप बघितल्या तुम्ही त्या होत्या माझ्या माहेरच्या क्लिप आणि तुम्हाला बॅकग्राऊंड बघून वाटतच असेल, समजलंही असेल की मी हिंगणघाटला आलेली आहे. आणि ट्रॅव्हलिंग व्लॉग जो आहे तो उद्याला येऊन जाईल, आमचा प्रवास कसा झाला तर. आणि खूप भयानक प्रवास झालेला आहे, माझं तर डोकं अजूनही दुखत आहे, इतका भयानक प्रवास झालेला आहे. कारण जाताना आम्ही इझिली चाललो गेलो पण येताना भरपूर त्रास झाला आणि भरपूर एन्जॉय केलं. 17 दिवस माहेरी राहून आल्यानंतर खूप छान वाटत आहे आता. आणि थोडं भरपूरच सामान आणलेलं आहे. इथे मला मार्केट असं विशेष असं माहीत नाही आहे, म्हणून मी स्वानंदीसाठी नाचणीचे जे फळं असतात म्हणजे जे धान्य असते ते आणलेलं आहे आणि ऑर्गेनिक रॉक सॉल्ट आणलेलं आहे. बस एवढंच आणलेलं मी तिच्यासाठी तरी, आणि बाकीचे तर काही नाही, गिफ्ट वगैरेच आलेले आहेत. आणि हा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, चॅनलला असेच प्रेम देत राहा. Thank you.